नमस्कार, मी doctor Shubham, MBBS MD medicine. आज मी एक अशा टॉपिकवर बोलणार आहे. ते कॉमनली खूप वेळेस माझे पेशंट्स मला विचारत असतात की डॉक्टर, मी जेनेरिक मेडिसिन घ्यायला हवी की मी ब्रँडेड मेडिसिन घ्यायला हवी, की मी ब्रँडेड कंटिन्यू करतोय तर ब्रँडेडच घ्यायला हवी की मी जेनेरिक मेडिसिन घेऊ शकतो. तर हा प्रश्न एवढा इम्पॉर्टंट का आहे? कारण की जेनेरिक मेडिसिन खूप जास्त स्वस्त असतात आणि ब्रँडेड मेडिसिन जेनेरिक मेडिसिनचा कम्पॅरिझनला काफी महाग असतात. तर सगळ्यात पहिले जाणून घ्या किंवा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यात लास्टमध्ये काय सांगणार आहे की तुम्ही ॲक्च्युली जेनेरिक मेडिसिन घ्यायला हवी की नको, की फक्त ब्रँडेडच तुम्ही मेडिसिन कंटिन्यू करायला हवं. तर जेनेरिक मेडिसिन म्हणजे काय किंवा जेनेरिक औषध म्हणजे काय? जेनेरिक औषध म्हणजे एक असं औषध जे ब्रँडेड नसतं, पण ते ब्रँडेड इतकंच काम करतं किंवा ब्रँडेडची जी इफिकसी असती, ब्रँडेड एखाद्या आजाराला ज्या प्रकारे हँडल करतं त्याच प्रकारे जेनेरिक मेडिसिन पण हँडल करतं. फक्त जेनेरिक मेडिसिन हे नॉन ब्रँडेड मेडिसिन आहे आणि ब्रँडेड मेडिसिन एक पर्टिक्युलर ब्रँड तयार करतो. जेनेरिक मेडिसिनची मान्यता कशी मिळते? सेम ब्रँडेड मेडिसिन सारखी असते, गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन असते, त्या गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन थ्रू जेनेरिक मेडिसिनला जावं लागतं. काही त्यांचे टेस्ट असतात, त्या टेस्टमध्ये ते इफिकसी बघतात की त्या मेडिसिनचं इफिकसी किती आहे, आजारावर किती पर्सेंट काम करतंय, त्याचे साईड इफेक्ट्स किती आहे आणि ते सगळं टेस्ट केल्यानंतरच जेनेरिक मेडिसिन पास होते. तर मग दुसरा प्रश्न की जेनेरिक मेडिसिन एवढे स्वस्त का असतात? तर जेनेरिक मेडिसिन यासाठी स्वस्त असतात कारण की जेनेरिक मेडिसिनचे ज्या कंपन्या असतात ते प्रमोशन करत नाही किंवा ॲडव्हर्टायझिंग करत नाही किंवा डॉक्टर किंवा फार्मासिस्ट सोबत त्यांचे कॉन्टॅक्ट नसतात. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे जे जेनेरिक मेडिसिन असतात तर जेनेरिक मेडिसिनमध्ये दोन मॉलिक्यूल असतात. एक तर मेन कंपोनंट, मेन औषध, त्याला आपण एक मेन प्रायमरी मॉलिक्यूल म्हणतो आणि सेकंडरी मॉलिक्यूल म्हणजे जी गोळी बांधणीसाठी जे सेकंडरी मॉलिक्युल्स लागतात ते सेकंडरी मॉलिक्यूल. जसे सेकंडरी मॉलिक्युल्स असतात ते जेनेरिक मेडिसिनमध्ये थोडं स्वस्ताचे मॉलिक्युल्स यूज केले जातात कम्पेरेटिव्हली टू ब्रँडेड मेडिसिन. त्याच्यामध्ये थोडे महागडे मॉलिक्यूल ते यूज करतात. तर जेनेरिक मेडिसिनमध्ये बेसिकली गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची पण खूप जास्त मदत असते. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया जेनेरिक मेडिसिनचं प्रोडक्शनसाठी खूप मदत करतात आणि कंपन्यांना जेनेरिक मेडिसिन जे काही कंपन्या बनवतात त्यांना गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडनं पण सपोर्ट असतो, एक हेल्पिंग हँड असतो आणि त्यामुळे जेनेरिक मेडिसिनचं ह्या गोष्टीमुळे पण जेनेरिक मेडिसिन थोडा स्वस्त होण्याचं एक कारण असतं. तर जेनेरिक मेडिसिनबद्दल एक लोकांमध्ये एक गैरसमज आहे आणि माझे पेशंट्स पण मला विचारत असतात की जेनेरिक मेडिसिन एवढं स्वस्त असतं तर मग त्याचा जो इफेक्ट आहे आजारावर तो पण कमी असेल. पण हे गैरसमज आहे. जेनेरिक मेडिसिन्स तेवढंच काम करतात जेवढं ब्रँडेड मेडिसिन काम करतात. पण एखाद वेळेस जसं मी तुम्हाला पहिले बोललो की जेनेरिक कोणती पण मेडिसिन असेल त्याच्यामध्ये दोन कंपोनंट असतात. प्रायमरी कंपोनंट जे प्रॉपर मेडिसिन असतं आणि सेकंडरी कंपोनंट जे गोळीची बांधणीसाठी यूज केलं जातं. त्याचं सेकंडरी कंपोनंट थोडे लोअर क्लासचे यूज केले जातात, जेणेकरून त्या गोळीची प्राइस थोडी कमी होईल. आणि ते सेकंडरी कंपोनंट्समुळे कधी कधी पेशंट्सला थोडं ती गोळी सूट होत नाही किंवा एक वेगळे टाईपचे साईड इफेक्ट्स येऊ शकतात, जसं काय नॉशिया होऊ शकतं, वॉमिटिंग सारखं होऊ शकतं किंवा पोटात दुखू शकतं. तर हाच एक फरक असतो. तर डॉक्टर ब्रँडेड मेडिसिन्स का लिहितात आणि जेनेरिक मेडिसिन का लिहित नाही? तर असं काही नाहीये, डॉक्टर जेनेरिक मेडिसिन्स पण लिहितात. फक्त एवढं आहे की वर्षानुवर्ष किंवा पास्ट एवढ्या इयर्सपासून ब्रँडेड मेडिसिन्सची चाल चालत आली आहे किंवा ब्रँडेड जे कंपन्या असतात ते ॲडव्हर्टायझिंग करतात, एखाद्या ब्रँडचं खूप जास्त नाव झालेलं असतं, तर पेशंट स्वतःहून डॉक्टरांना म्हणतात की गोळी महाग असेल तरी चालेल, आम्हाला ब्रँडेडच द्या, गोळीमध्ये आम्हाला कॉम्प्रोमाइज नको. म्हणून डॉक्टर पण त्यांच्या साईडने ब्रँडेड गोळी लिहितात. पण जर का तुम्ही तुमच्या साईडने डॉक्टरला बोलले की किंवा विचारलं किंवा तुम्ही फार्मासिस्टला विचारलं की जेनेरिक मेडिसिनचा आम्हाला इकडं ऑप्शन भेटेल का, तर ते नक्कीच तुम्हाला जेनेरिक मेडिसिन देणार. सगळ्यात इम्पॉर्टंट असं की जेनेरिक मेडिसिन तुम्ही तुमच्या साईडने फार्मासिस्ट किंवा डॉक्टरला विचारायला हवं, जेणेकरून जेनेरिक मेडिसिनचा डिमांड वाढेल पेशंटच्या साईडने, डॉक्टर साईडने, गव्हर्नमेंट साईडने, फार्मासिस्ट साईडने, आणि जेणेकरून हा जो मेसेज आहे हा गव्हर्नमेंटपर्यंत पोहोचेल आणि जास्तीत जास्त मेडिसिन्स जेनेरिक मेडिसिनमध्ये इन्क्लूड होतील आणि जास्तीत जास्त जेनेरिक मेडिसिन लाखो लोकांपर्यंत पोहोचणार. कारण की आपल्या भारतामध्ये असे काही लोक आहेत की ते ब्रँडेड मेडिसिन आत्ता पण एफोर्ड करू शकत नाही आणि अशा लोकांना या जेनेरिक मेडिसिनचा फायदा होईल. तर सगळ्यात शेवटी आणि टेक होम मेसेज म्हणजे असा की डॉक्टर, मी जेनेरिक मेडिसिन घ्यायला हवी की ब्रँडेड मेडिसिन घ्यायला हवी? तर बेसिकली तुम्ही ब्रँडेड मेडिसिन घेत असणार तर ब्रँडेड मेडिसिन कंटिन्यू करा. ब्रँडेड मेडिसिन घेत असणार आणि आता काही आर्थिक प्रॉब्लेम तुमच्या फॅमिलीमध्ये किंवा तुम्हाला होत असणार तर तुम्ही जेनेरिक मेडिसिनवर शिफ्ट करू शकतात. पण जर का जेनेरिक मेडिसिनवर शिफ्ट केल्यानंतर तुमचं जर का असं कंप्लेंट असेल की मी ब्रँडेड मेडिसिन घेत होतो की माझं शुगर कंट्रोलमध्ये होता, माझं बीपी कंट्रोलमध्ये होता, किंवा जेव्हा मी ब्रँडेड मेडिसिन घेत होतो तेव्हा गोळी खाल्ल्यानंतर मला पोटात दुखायचं नाही, वॉमिटिंग सारखं व्हायचं नाही, तर मग तुम्ही जेनेरिक मेडिसिन न घेता तुम्ही ब्रँडेडच मेडिसिन घ्या. कारण की जेनेरिक मेडिसिनमध्ये जे सेकंड कंपोनंट असतं त्या सेकंड कंपोनंटमुळे असं काही होऊ शकतं किंवा जेनेरिक मेडिसिन सगळ्या लोकांना सूट नाही करत, जस्ट because की त्याच्यामध्ये सेकंड कंपोनंट थोडं लोअर क्लासचं यूज केलं जातं. तर मग तुम्ही ब्रँडेड मेडिसिन घ्या. पण जर का तुम्ही ब्रँडेड मेडिसिनवरनं जेनेरिक मेडिसिनवर शिफ्ट झालायत आणि ब्रँडेड मेडिसिन सारखाच जेनेरिक मेडिसिनमध्ये तुम्हाला त्या आजाराबद्दल फरक दिसत असेल तर तुम्ही हमखास जेनेरिक मेडिसिन घेऊ शकतात.
तसा काहीही प्रॉब्लेम नाहीये. जेनेरिक मेडिसिन तेवढाच सेफ आहेत जेवढे ब्रँडेड मेडिसिन सेफ आहेत. जेनेरिक मेडिसिनचा इफेक्ट तेवढाच आहे जेवढा ब्रँडेड मेडिसिनचा इफेक्ट आहे. जेनेरिक मेडिसिन स्वस्त आहे यामुळे जेनेरिक मेडिसिनचा इफेक्ट कमी असेल असं बिलकुल नाही आहे. ब्रँडेड मेडिसिन जास्त महाग आहे म्हणून ब्रँडेड मेडिसिन चांगलं आहे असं पण काही नाही आहे. आणि जे जेनेरिक मेडिसिन आहे ते काही डायरेक्ट कंपनीमधनं तुमच्याकडे येत नाही. जेनेरिक मेडिसिन पण कंपनी थ्रू गव्हर्नमेंटकडे जातं, गव्हर्नमेंट प्रॉपर टेस्ट करते जसं ब्रँडेड मेडिसिनची टेस्ट असते आणि त्यानंतरच जेनेरिक मेडिसिन मार्केटमध्ये येते.